पुण्यात रामशास्त्री नावाचा एक विद्वान पंडित राहत होता. त्याला सर्व शास्त्रांचे ज्ञान होते. वेद, उपनिषदे, पुराणे, व्याकरण, ज्योतिष सर्व काही. तो अतिशय हुशार होता आणि कोणत्याही शास्त्रार्थात तो जिंकायचा. पण त्याला एक मोठा दोष होता, अभिमान. रामशास्त्री स्वतःला सर्वांत मोठा विद्वान मानत असे. तो म्हणायचा, माझ्यासारखा ज्ञानी या देशात कोणी नाही, सगळे माझ्यापुढे काही नाहीत. एके दिवशी त्याला स्वामी समर्थांबद्दल ऐकू आले. लोक म्हणत होते की स्वामी समर्थ हे महान संत आहेत, त्यांना सर्व ज्ञान आहे. रामशास्त्रीला हे ऐकून राग आला. तो म्हणाला, कोणते स्वामी समर्थ? एक फक्कड साधू, त्याला ज्ञान काय असेल? मी त्याला भेटतो आणि शास्त्रार्थात पराभूत करतो. रामशास्त्री अक्कलकोटला गेला. तो स्वामींच्या मठात पोहोचला. तिथे अनेक भक्त स्वामींचे प्रवचन ऐकत होते. रामशास्त्री आत घुसला आणि मोठ्याने म्हणाला, कोण आहेत स्वामी समर्थ? मला त्यांच्याशी बोलायचे आहे. स्वामी शांतपणे बोलले, मी येथे आहे, काय हवे तुला? रामशास्त्रीने गर्विष्ठपणे म्हटले, मी रामशास्त्री, पुण्यातला सर्वात मोठा विद्वान. लोक म्हणतात की तुम्ही महान आहात. मी तुमची परीक्षा घेऊ इच्छितो. माझ्याशी शास्त्रार्थ करा. भक्त संतप्त झाले. त्यांनी म्हटले, हे काय बोलतोयस? स्वामींशी असे बोलतोस? पण स्वामींनी सर्वांना शांत केले आणि रामशास्त्रीला म्हटले, बरे, बस, तुला काय विचारायचे आहे ते विचार. रामशास्त्रीने अनेक कठीण प्रश्न विचारले, वेदांबद्दल, उपनिषदांबद्दल, धर्मशास्त्राबद्दल. स्वामींनी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर अगदी सहजतेने दिले. त्यांची उत्तरे इतकी खोल आणि अचूक होती की रामशास्त्री आश्चर्यचकित झाला. मग स्वामींनी रामशास्त्रीला म्हटले, आता माझी एक परीक्षा तू दे. मी तुला एक साधा प्रश्न विचारतो. जर तू उत्तर the less तर तू खरोखर विद्वान आहेस. रामशास्त्रीने गर्वाने म्हटले, विचारा, मला सर्व उत्तरे माहीत आहेत. स्वामींनी विचारले, तुला हे सर्व ज्ञान आहे, वेद, शास्त्र, पुराणे, पण तू खरोखर सुखी आहेस का? तुझ्या मनात शांती आहे का? तुझ्या ज्ञानाने तू किती लोकांना मदत केलीस, किती लोकांचे दुःख दूर केलेस? रामशास्त्री काही बोलला नाही, त्याला उत्तर नव्हते. स्वामींनी पुन्हा विचारले, सांग, तुला अभिमान का आहे? तुझे ज्ञान मिळवलेस ते तुझे स्वतःचे आहे का? तुझ्या गुरूंनी दिले नाही का? पुस्तकांमधून घेतले नाही का? मग अभिमान कशाचा? रामशास्त्रीचे डोळे पाण्याने भरले. त्याला आपल्या अभिमानाची जाणीव झाली. त्याने स्वामींच्या पाया पडून म्हटले, स्वामी, मी फार मोठा मूर्ख होतो. मला ज्ञान होते पण बुद्धी नव्हती. मला अभिमान होता पण नम्रता नव्हती. मला माफ करा. स्वामींनी त्याला उठवले आणि म्हटले, रामशास्त्री, ज्ञान हे देवाची देणगी आहे. ते आपल्याला अभिमानासाठी नाही तर दुसऱ्यांना मदत करण्यासाठी मिळाले आहे. ज्ञानी माणूस नम्र असतो, कारण त्याला कळते की त्याचे ज्ञान ही एका विशाल समुद्रातली एक बूंद आहे. त्या दिवसापासून रामशास्त्रीचे संपूर्ण जीवन बदलले. तो नम्र झाला. त्याने आपले ज्ञान लोकांना शिकवायला सुरुवात केली. गरीब मुलांना विनामूल्य शिक्षण देऊ लागला. तो स्वामींचा आजीवन भक्त बनला. काही वर्षांनंतर रामशास्त्री स्वतःच एक प्रसिद्ध गुरु बनला. पण त्याने कधीही अभिमान बाळगला नाही. तो आपल्या शिष्यांना नेहमी म्हणायचा, खरे ज्ञान नम्रतेत आहे. जितके ज्ञान वाढत जाईल तितके अभिमान कमी व्हायला हवे.